नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, आपण एक न्यूजपेपरवरती जाऊन ही बातमी बघूयात, कारण बातमी खूप महत्त्वाची आहे. दहावीचा निकाल जो आहे तो सत्तावीस मेपर्यंत लागण्याची शक्यता आहे असं स्वतः शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारची माहिती त्यांनी दिली. तर ही बातमी आपण डिटेल्समध्ये बघूयात, व्हिडिओ संपूर्ण बघा. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, म्हणजे ज्यांचा निकाल लागणार आहे त्यांच्यासाठी आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी यावर्षी दहावीला आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही बातमी खूप महत्त्वाची आहे. ओके, बघा मित्रांनो, इयत्ता दहावीचा निकाल सत्तावीस मेपर्यंत लागेल या संदर्भातली बातमी बघूयात, जी तुमच्या स्क्रीनवर आता तुम्हाला दिसते. बघा, दहावी परीक्षेचा निकाल सत्तावीस मेपर्यंत. बघा काय दिलंय, दहावीचा निकाल यंदा सत्तावीस मेपर्यंत अपेक्षित असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मंगळवारी दिलेली आहे. म्हणजे स्वतः शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीच ही माहिती दिली की सत्तावीस मेपर्यंत लागेल. आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर आत्तापर्यंत जूनच्या नंतरच दहावीचा निकाल लागत गेलेला आहे. म्हणजे एवढी वर्ष झाली, बरीच वर्ष झाली, निकाल जूनच्या आधी कधीच लागला नव्हता, परंतु यावर्षी हा जो निकाल आहे तो जूनच्या आधी लागणार आहे. म्हणजे सत्तावीस मेच्या सुद्धा आधी हा निकाल लागणार आहे. ओके, सत्तावीस मे म्हणजे जवळपास सोमवार येतो, कदाचित सत्तावीस मे या तारखेला सुद्धा हा निकाल लागू शकतो. ओके, पुढे बघा, बारावीत जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले त्यांनी निराश होण्याचे कारण नाही. जुलै महिन्यात फेरपरीक्षा होणार असून त्याचे निकाल ऑगस्ट महिन्यात लागणार असल्याने त्यांना त्यांनाही कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याची संधी उपलब्ध होईल असे केसरकर यांनी सांगितले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेवटी आहे बघा, तसेच पुढील वर्षी दहावी बारावी परीक्षा लवकर होण्याचे संकेत आहेत. ओके, पुढच्या वर्षी इयत्ता दहावीची आणि बारावीची परीक्षा जी आहे ती लवकर होईल. बघा, कदाचित दोन सत्रांमध्ये होण्याची पण शक्यता आहे दहावी आणि बारावीची परीक्षा, अशा प्रकारची एक बातमीसुद्धा मिळाली होती. ठीक आहे, तर आता आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. तुम्ही सं सर्वांनी ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. तर थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला.